तब्बल 25 वर्षे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक असलेले आणि आता भाजपमधील मोदी शहा यांच्या अत्यंत जवळचे कार्यकर्ते असा परिचय असलेल्या सुनील देवधर यांना पुणे लोकसभा उमेदवारी देण्यावरून शहर भाजपमध्ये खदखद आहे. देवधर यांना एकाकी पाडण्याचा कट अन्य इच्छुकांकडून सुरू असल्याचे गेल्या आठवड्याभरात समोर आले. पत्रकार निखिल वागळे यांच्या विरोधात मोदी अडवाणी यांची बातमी केली म्हणून कारवाईसाठी देवधर यांनी पोलिसांना पत्र दिले होते. अशा परिस्थितीत दगडफेक करून अन्य नेत्यांनी प्रसिद्धी घेतली. संघटन बांधणीसाठी देवधर यांनी नमो बाईक रॅलीचे आयोजन केले होते, पण तिथेही अघोषित बहिष्कार टाकण्यात आला. पक्षांतर्गत कुरघोडीच्या या राजकारणामुळे भाजप अडचणीत आला आहे. प्रभू श्रीराम जन्मभूमीसाठी सुरू असलेल्या तब्बल 500 वर्षांच्या संघर्षाची यशस्वी पूर्तता करून श्री क्षेत्र अयोध्या येथे भव्य अशा मंदिराची उभारणी केली. त्यात रामललाची प्राणप्रतिष्ठापना केली. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचे अभिनंदन करण्यासाठी नमो पुणे अभिवादन या भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचे नियोजन लोकसभेसाठी इच्छुक असलेले भाजपचे सुनील देवधर यांनी केले होते. मात्र या आयोजनापासून भाजपचे इतर पदाधिकारी दूरच राहिल्याचे पाहायला मिळाले. गेल्या काही दिवसांपासून पुणे लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या भाजप नेत्यांमध्ये निगेटिव्ह वॉर रंगल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भाजप इच्छुकांकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ आणि माजी आमदार जगदीश मुळीक यांच्याकडून आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रमाचा धडाका लावण्यात आला आहे. यामधून आपण लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा या इच्छुकांकडून करण्यात येत आहे. तसेच या कार्यक्रमांना पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना बोलवून आणि प्रचंड गर्दी जमा करून एक प्रकारे शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून आपला दावा मजबूत करण्याचं काम करण्यात येत असल्याचे बोलले जात आहे. या निगेटिव्ह वॉरमध्ये मुळीक आणि मोहोळ यांनी आघाडी घेतली असतानाच आता नॉर्थ ईस्टमध्ये भाजपचा विजय सुकर करणारे आणि पूर्वी RSSमध्ये संघटनात्मक काम करून सध्या भाजपमध्ये सक्रिय झालेले सुनील देवधर ही टक्कर देण्यासाठी सज्ज आहे. देवधर यांनी मागील काही काळापासून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले. या माध्यमातून त्यांनी संपर्क वाढवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचे अभिनंदन करण्यासाठी नमो पुणे अभिवादन या भव्य बाईक रॅलीचे आयोजन केले. भाजप कार्यालय, Krishnasundar garden, DP road, Erandwane येथून रॅलीला सुरुवात झाली. याप्रसंगी भाजपचे युवा नेते कुणाल टिळक, राजे शिवराय प्रतिष्ठानाचे अध्यक्ष व भाजप शहर चिटणीस महेश पवळे आणि दिनेश होले वगळता कोणतेही महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित नव्हते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी काढण्यात आलेल्या बाईक रॅलीमध्ये पुण्यातील भाजप पदाधिकारीच नसल्याने हा चर्चेचा विषय बनला होता. दरम्यान पुणे शहर भाजपमध्ये लोकसभेसाठी स्थानिकच उमेदवार द्यावा असा मत प्रवाह आहे. भाजपमधील अंतर्गत काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सुनील देवधर हे बाहेरचे उमेदवार वाटत आहेत. त्यामुळे बाहेरून येऊन देवधर यांनी लोकसभा उमेदवारीसाठी प्रयत्न करणे फारसं जास्त लोकांना रुचलेलं नाही. याचाच परिणाम म्हणून देवधर यांच्या कार्यक्रमापासून भाजपचे पदाधिकारी काहीसं अंतर ठेवून राहत असल्याचं मागील काही दिवसांपासून दिसून येत आहे, असं जाणकार सांगतात. त्यामुळे देवधर यांना एकटं पाडून एक प्रकारे त्यांच्या उमेदवारीला सुरुंग लावण्याचे काम इतर इच्छुक करत तर नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.